100 रुपये.
150 रुपये कर रे रामेश्वर.
करा.
चला, हे किती गवार?
राजमा 150 रुपये.
तीन गवार. चला बोला.
300.
300, 350, 400 रुपये, 410, 15, 20, 51, 55, 60, 70, 80, 90, 500, 510, 15, 20, 40, 51, 551, 60 रुपये, 560 रुपये, 560 रुपये कर रे राहून दे एस जी. चला, हे बोला दोन चवळी एस जी. चला, हे बोला दोन चवळी.
180.
180, 90, 200, एक झिरो, 200 रुपये, 210, 15, 20, 220, 30, 250 रुपये कर एस जी.
तुम्ही पुढे घ्या.
एक गवार बोला बाकी.
हो, एक डबल टी करा.
अरे दोन आहे. चला, दोन आहे बोला. 600 रुपये, 610, 15, 20, 51, 60, 65, 70, 75, 80, पुरे 700 रुपये कर एस जी.
52.
गवार 700 रुपये भाव झाली, सुपर क्वालिटी.
चला, एक गवार 100, 150 रुपये, 60, 70, 80, 90, 200, 200 रुपये, 210, 15, 20, 251 रुपये कर रे दुरुप.
जाड गवार 251.
चला, डांगर बोला, माल भारी आहे.
माल भारी, माल भारी.
माल भारी. दुरुप चालेल का?
51, 51.
चला, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90, 100 रुपये, 100 रुपये कर रे.
एक MI करा.
चला, दोन मिरची.
300.
चला, 300 रुपये, 300.
चार असतील.
कोण हो मिरची आले?
चार आहेत ना? चार आहे, चार. चार आहेत.
चला, 351 रुपये, 60, 70, 400 रुपये कर रामेश्वर.
दोनच करा, दोन डबल डी करा, दोन डबल.
400 रुपये मिरची.
चला बोला.
50 रुपये.
दोन ना ती मार्का.
50 रुपये.
चला, 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 110, 15, 20, 120 रुपये कर रे.
चवळी 120 रुपये जाड.
खाली अख्खा बदलायचा आधी, उलट करा ते चवळी.
अर्ध रुपये. चला, हे किती आहे?
चवळी 150 रुपये जाड.
चला, दोन फरशी 200 रुपये, 10, 20, 40, 50, 250, 60, 70, 270, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये कर दुरुप. चला, एक वाटाणा.
300 रुपये फरशी.
बोला.
घेईल तो ते नाही घेतलं तुम्हाला मला 600 रुपये रामेश्वर. चला 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 710, 15, 20, 51, 55, 60. करे धोरप चालेल का? कर धोरप.
760 रुपये हलका वाटाणा.
100, 150, 200 रुपये, 210, 15, 20, 25, 30, 251 रुपये कर रे. ही चालेल का? 251 रुपये. एक धुरूप कर, एक जी, एक जी कर. चला एक दोन पापडी किती हो? चला 551, 60, 70, 80, 90, 611, 15, 20, 30, 40, 51, 651, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 670 रुपये,
670 रुपये पापडी.
600 रुपये, 11, 15, 20, 51, 60. चालेल का? 660 रुपये,
660 रुपये पापडी.
150 रुपये.
रामेश्वर एच जी मार्क आहे का? हा, यांची तुमचा आहे कंपनी.
चला बोला पावटा एक 200, 250, 300 रुपये.
उलट इकडे.
हा आपला आहे.
खाली देऊ का गाडीत जाऊ?
गाडी गाडीत किती झाली? 350 रुपये, 500 रुपये कर याची.
500 रुपये.
अरे 551 कर याची. 70, 80, 600, 11, 15. अरे घाबरत नाही, घाबरत नको.
615 रुपये पावटा.
चला 551 रुपये कर याची.
551 रुपये गावडा.
हे कर 500 रुपये याची. एक डांगर 70 कर. काय बारीक आहे तरी ठीक आहे ना. हे किती हो?
70 रुपये डांगर.
कोणी डांगऱ्यावाले? हे कर 551 रुपये याची.
551 रुपये गावडा.
तीन आहे का? अरे हे पावटा याच्यात कोणचं आहे? डांगरेवाले.
पावटा 500 रुपये.
600 रुपये कर याची.
600 रुपये पापडी.
अरे हे लेणं आहे ना आगे घेत आहे. चल बोल. 600 रुपये, 610, 15, 20, 651 रुपये.
651 रुपये पापडी.
एवढं कोणचं आहे हो?
दोन आहे, दोन दोन.
कर रे 500 रुपये याची.
ले रे त्या दोनों के एक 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 ले.
गेवडा गेवडा 20 बॅग आहे, आणू की? 20 बॅग आहे, 20 बॅग आहे.
एवढा किती रे? आणला.
ते 10 बॅग आहे, 200 किलो आहे.
आण ना, दे ना खाली.
गाडी लागेल.
गाडी.
ही गाडी काढावं लागेल ना.
ए बाबूराव, गाडी को लावून घे दोन गावर बाला.
गवार किती आहे?
चला, 500 रुपये, 10, 15, 20, 51, 60, 70, 80, 90, 600 रुपये, 611, 15, 20, 51. कर रे, एक गाडी कर, एक एस जी मार्का.